नमस्कार मित्रांनो, मी dattatrey Lokhande पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या सिरीजला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून आभार. मित्रांनो, आजचा हा स्वामी समर्थांच्या सिरीज मधला आजचा हा ब्लॉग घाटकोपर येथून असणार आहे आणि घाटकोपर येथून हा जो ब्लॉग करतो ते घाटकोपर मधील पंतनगर आहे आणि ह्या पंतनगर मधून आजचा हा ब्लॉग होणार आहे. आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि ह्या मठाबद्दल जास्तीत जास्त माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला व्हिडिओला सुरुवात करूया. श्री Swami Samarth. मित्रांनो, या मठामध्ये श्री स्वामी समर्थ संस्था ही संस्था हा मठ चालवते आणि ह्या मठामध्ये दर्शनाची वेळ दररोज सकाळी 7:30 ते दुपारी 12:30 व सायंकाळी 5 ते 9 ह्या वेळामध्ये दर्शन घेऊ शकतो. गुरुवारी सकाळी 7:30 ते 1 आणि सायंकाळी 5 ते 10 असा हा गुरुवारचा वेळ असतो आणि दररोज आरतीची वेळ सकाळी 7:30 वाजता आहे. याशिवाय मित्रांनो, या मठामध्ये वार्षिक महोत्सव साजरे केले जातात. त्यामध्ये महाशिवरात्री, गुढीपाडवा, स्वामी प्रकट दिन, रामनवमी, Swami Samarth मठ वर्धापन दिन, आषाढी एकादशी, गुरुपौर्णिमा, श्री कृष्ण जन्माष्टमी, घटस्थापना, कोजागिरी पौर्णिमा, तुलसी विवाह, दत्त जयंती आणि नूतन वर्ष अभिनंदन हे सगळे कार्यक्रम या मठामध्ये मोठ्या उत्साहात साजरे केले जातात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नांची पूर्वे पूर्वे प्रेम कृपाजयाची सर्वांगी सुंदर दिसे गोराची कंठे धरते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ब्रह्मांडी माळा, तिथे ग्रंथ काळा त्रिनेत्री बाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, भेटुया निर्मळ वाहे मंजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव. एक जन्म मरणाचा सगळा अंत. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी अवधूता, आरती ओवाळीता हरवी भवचिंता. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू गौरा. जय देव जय देव. आरती ओवाळीता हरवी भवचिंता. जय देव जय देव. गुरु प्रचोदयात्. नानासुगंध पुष्पाणि तथा कामोच्चवानित Pushpanjali मया दत्त ग्रहाण श्री Swami Samarth. मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु ते. अज्ञानात् विसृत्य यान्ता यत्नमधिकं कृतं तस्य क्षमता देव प्रसिद्ध परमेश्वरं. तस्य स्मृतात्मा भोक्त्या तपो यज्ञं क्रियादिषु पूर्णसम्पूर्णतायादि तन्नो वन्दे समाच्युतम्. ॐ अच्युताय नमः. ॐ गणानने नमः. ॐ गदाधराय नमः. ॐ पुंडरीक्षाय नमः. विश्वे नमो विश्वे नमो विश्वे नमो. सदा शक्य शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय. स्वयं भक्त प्रारब्ध घडवी माय, आज्ञे विना काळ नाही त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाच भीतोस भये पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी द्यावी न तू स्वामी भक्त. कितींदा दिला बोल त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. विभूती नमन नाम ध्यानात तीर्थ, स्वामी तया पंच प्राणामृतात. हे तीर्थ गे आठवी रे प्रसिद्धी, न सोडती तया स्वामी जागे हाती, न सोडती तया स्वामी जागे हाती, न सोडती तया स्वामी जागे हाती. अपराध क्षमा केला पाहिजे, काळी न वाचला कैसा, गुरु हा वाचला कैसा. अत्ता मंत्र पढविना केला बंदेचा, अपराध क्षमा माझा केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. बाबाच्या गुरुवाचा गुण वर्णिले तुझे, नाही काल ज्ञान नाही मंत्र गुरुवर, गुरु हा मंत्र गुरुवर. झाला नाही परवाने वर्णन अपराध क्षमा माझा केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. बाबाच्या गुरुवाचा गुण वर्णिले तुझे, निरंतर माझे तुझे वेडे वाकुडे, गुरु हे वेडे वाकुडे. दोन दोन दया बाबा देव साजरे, अपराध क्षमा माझा केला पाहिजे, गुरु हा केला पाहिजे. बाबाच्या गुरुवाचा गुण वर्णिले तुझे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु अक्कलकोट Swami Samarth महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.
Swami Samarth, श्री Swami Samarth. मी बघितलं आल्यापासून की मुंबईमधला हा सगळ्यात पहिला मठ असेल जिकडे असं हे शेणाचं सारवलेलं आहे. आणि याच्या भिंती पण बघाल तुम्ही, त्या सर्व शेणाने सारवलेल्या भिंती आहेत. म्हणजे ह्या मठाला एक गावच्या फील सारखा फील देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. खूप छान आणि सुंदर असा मठ आहे मित्रांनो, एकदा अवश्य भेट.
नमस्कार, माझं नाव सोनाली दळवी.
मी या मठात गेल्या 6 वर्षापासून येते आहे आणि या मठाचे बरेच अनुभव आहेत, बरेच म्हणजे मी खूप मोठ्या संकटातून पण वाचलेले आहेत या मठात येऊन. आणि स्वामींनी तर आमच्यावर वेळोवेळी कृपा केली, वेळोवेळी म्हणजे जेव्हा जेव्हा खूप म्हणजे खूप अनुभव आहेत आम्हाला स्वामींचे. प्रत्येक गोष्टीत त्यांनी आम्हाला मदत केली, प्रत्येक दिवस रात्र ते आमच्या सोबत आहेत. आणि इथेही ह्या मठात बरेचसे चमत्कार घडलेले आहेत. या मठात आम्ही 4 ते 5 वर्षापूर्वी स्वामींचा जप केलेला, तर इथेही आम्हाला खूप स्वामींच्या चेहऱ्यावर हावभाव सगळं म्हणजे खूप अनुभव आलेले आहेत आम्हाला ह्या मठात. आणि म्हणजे मलाच नाही, माझ्या घरच्यांना सुद्धा स्वामींनी वेळोवेळी मदत केलेली आहे आणि अजूनही करतात आहे. पण माझ्या बहिणीचं, मोठ्या बहिणीचं ऑपरेशन होतं रिलायन्स हॉस्पिटलला, तिला गाठ होती नसमध्ये. डॉक्टर बोलले की हे ऑपरेशन 6 ते 7 तासाचं असणार, पण स्वामींनी ते 1.5 तासात केलं ते आणि विदाऊट एनी फेल्युअर. आणि म्हणजे एवढे मोठे डॉक्टर बाहेरून आलेले, म्हणजे अमेरिकेतून आले, पण त्यांनीही चमत्कार व्यक्त केला की असं कसं, म्हणजे 7 तासाचं ऑपरेशन 1.5 तासात. तर हा चमत्कार फक्त स्वामींचाच आणि डॉक्टरांनी पण ते एक्सेप्ट केलं. आणि जे काय आहे ते आम्ही आज स्वामींमुळेच आहे. नमस्कार.